मित्रांनो, आपल्या आयुष्यातील प्रत्येक वस्तूचा किंवा प्रत्येक व्यक्तीचा खूप आदर केला पाहिजे किंवा त्या व्यक्तीची किंवा वस्तूची काळजी सुद्धा घेतली पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात असणाऱ्या गोष्टींचा जर मनापासून किंमत केली आणि काळजी केली तर ती वस्तू असो किंवा व्यक्ती असो, आपल्याला सोडून जाण्याच्या किंवा विचारसुद्धा करू शकत नाही किंवा 10 वेळा विचार करतील आणि जास्त दिवस आपल्या आयुष्यात त्याची साथ भेटेल आपल्याला. आपली वस्तू असो किंवा व्यक्ती असो, या दोन्ही बाबतीत या गोष्टी फायद्याच्या ठरतात. म्हणून आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व गोष्टींचा काळजी घेणं खूप गरजेचं आहे, ती पण मनापासून. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.